गावामध्ये तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला होता, काय काय प्रकरण झालेलं आहे त्या ठिकाणी, गुन्हा नोंद झालेला आहे का, काय सांगा?
काल मला संध्याकाळी साधारणतः रात्री नऊच्या दरम्यान वगैरे मला एका माणसाने अशी बातमी दिली की काशीगाव परिसरामध्ये डॉक्टर पांचाल जे आहेत, डॉक्टर पी एच पांचाल यांच्या गाडीच्या धडकेत एका कृ श्वानाचा मृत्यू झालेला आहे आणि गाडी अतिशय जोरदार पद म्हणजे वेगवान पद्धतीने ते चालवत होते आणि यापूर्वी देखील अशाच पद्धतीने यांच्याच गाडीच्या अपघातामध्ये चार श्वानांचा तीन ते चार श्वानांचा मृत्यू झालेला आहे. मी प्रत्यक्ष स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहणी केल्यानंतर मला ते दिसून आलं आणि त्याच्यानंतर मी इंटरनेटच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांचा नंबर काढून त्यांच्याबरोबर याबद्दल याबद्दल विचारणा केली असता त्यांनी त्या त्या गोष्टीची पुष्टी केल्यानंतर मी स्वतः काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या संदर्भात गुन्हा नोंद केला आणि काल भाग आता जे आपलं नवीन बी एन एस कलम आहे तीनशे पंचवीस आणि प्राणीक्रूरता अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम अकरा एक एल प्रमाणे तो गुन्हा नोंद झालेला आहे.
अ,
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून करुणा, दया, प्रेम, शांती या सर्व गुणांचा अंगीकार करून जीवन जगण्याचा मार्ग आपल्या संत महंत ऋषीमुनींनी आपल्याला दिला. परंतु दया आहे की नाही असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. या मीरा भाईंदर शहरातील काशीगाव या ठिकाणी असलेला बंगला जो आहे, जयंत दत्त बंगल्याच्या समोर आज एक दुर्घटना घडली आणि त्या दुर्घटनेमध्ये एका डॉक्टरने एका कुत्र्याला उडवून टाकलं आणि त्या ठिकाणी त्या कृ त्या कुत्र्याचा श्वानाचा दुर्दैवी मृत्यू होत असताना तो वाहन चालक असलेला डॉक्टर त्याला पाहत राहिला, परंतु त्याला वाचवण्याचा कोणताही प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला नाही. कुठे गेली दया हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. सुज्ञ असलेले समाजसेवक संजय मकवाना यांनी त्वरित पोलिसांना खबर देऊन त्या ठिकाणी पोलीस बोलवले व काशीगाव पोलिसांनी त्याची दखल घेत श्वानाचा या ठिकाणी ॲक्सिडेंट केलं असा एक गुन्हा नोंद करण्यात आला. मित्रांनो, प्रेम, दया, करुणा, ममता ह्या सर्व विषयाचा आपण अंगीकार करून माणुसकी मानवता जपली पाहिजे, परंतु या ठिकाणी माणुसकी मानवता न जपल्याचं एक उदाहरण आज समोर आलं आणि एका कुत्र्याचा श्वानाचा जीव गेला, तोही भावनापूर्ण वेदना समजणारा व तसेच या सर्व मनुष्य प्राण्यामध्ये सर्वात इमानदार असला असतो तो फक्त कुत्रा असतो. असं आपण बोलत असताना देखील बोलतो की हा कुत्रा जो आहे तोच इमानदार आहे आणि त्या एका इमानदार निष्पाप श्वानाचा जीव एका डॉक्टरने घेतला आणि त्याचा गुन्हा या ठिकाणी नोंद करण्यात आला. आपण या ठिकाणी नमूद करू इच्छितो की पाटील मॅडम यांनी याची दखल घेत या ठिकाणी या सर्व विषयाचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश, सर्वोच्च न्यायालयाचे जी आर ज्यावेळी काशीगाव पोलिसांना दाखवले त्यानंतर हा गुन्हा नोंद झाला. या सर्व विषयामधून एकच लक्षात येतं की मीरा भाईंदर शहरामध्ये जे प्राणी आहेत, जे भटके कुत्रे आहेत, जे भटक्या गायी आहेत, जे प्राणी आहेत भटकणारे, त्यांच्यासाठी मीरा भाईंदर महापालिकेच्या वतीने कोणत्या उपाययोजना करता करण्यात येत असतात हे देखील या ठिकाणी नमूद करण्याचा प्रश्न आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वतीने पशुसंवर्धन शिबिर या ठिकाणी राबवून मनुष्य व प्राणी यांचा एकमेकाबद्दलचा जिव्हाळा निर्माण करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजेत. परंतु मीरा भाईंदर महानगरपालिका पशुसंवर्धन पालन कसे करावे यासंबंधी कोणत्याही प्रकारचे शिबिर राबवताना या ठिकाणी दिसत नाहीत. यावरून असं स्पष्ट होतं, पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून जे कार्यक्रम राबवले जातात ते फक्त कागदावरच राबवले जातात का, ते प्रत्यक्षात का राबवले जात नाहीत असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत यांना, संजय काटकर साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक नम्र निवेदन करतो, मीरा भाईंदर शहरामध्ये जेवढेही भटके जनावर आहेत, प्राणी आहेत, त्यांच्यासाठी उपाययोजना म्हणून पशुसंवर्धन मार्गदर्शन, पशुसंवर्धन पालनपोषण यावरचे शिबिर मीरा भाईंदर शहरामध्ये ठिकठिकाणी राबवून कुठेतरी पशु व प्राण्यावर दया करण्याचं काम मीरा भाईंदर महानगरपालिका इथून पुढे करेल अशी आम्ही अपेक्षा करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आयुक्त साहेबांना एकच विनंती करतो की साहेब, जे भटके कुत्रे, गायी, जे भटके प्राणी आहेत ते आपलं अन्न स्वतः शिजवू शकत नाहीत, आपल्या घराची व्यवस्था स्वतः करू शकत नाहीत. जे कुत्रे श्वान जे आहेत ते शिकार न करणारा प्राणी आहे, तो आपल्यावरती अन्न पाण्यासाठी अवलंबून राहणारा प्राणी आहे. याची दया आपण करावी. हा शिकारी प्राणी नाही तर हा मनुष्य प्राण्यामध्ये राहून आपला स्वतःचा उदरनिर्वाह प्रेमापोटी राबवून घेणारा श्वान असतो व त्याचं या ठिकाणी पालनपोषण करण्याचा जो विडा आहे, जे हे केलं पाहिजे ते मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पशुसंवर्धन विभाग यांनी केलं पाहिजे. परंतु तो विषय या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आतापर्यंत केला जात नाही का कागदावरच केला जातो असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. ज्या डॉक्टरने या श्वानाला उडवले आणि जो श्वान या ठिकाणी मृत्युमुखी पडला त्याचा मीरा भाईंदर महानगरपालिका व पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती गुन्हा नोंद करून त्याला या ठिकाणी प्राण्याचं, श्वानाचं व पशूंचं काय महत्त्व असतं ते दाखवून द्यावं. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय सांगाल तुम्ही, काशीगावचे या ठिकाणचे रहिवासी आहात.
हो.
या ठिकाणी एक डॉक्टर राहतो आणि त्या डॉक्टरने काल एक कुत्रा उडवलेला आहे. काय प्रकरण आहे नेमकं, काय सांगाल?
ह्या डॉक्टरांचं रोज प्रकरण हेच आहे की आमच्या समोर तीन चार कुत्रे मारले त्यांनी आणि दररोज, आणि आम्हाला पोरांना पण हे लोक म्हणजे बाहेरगिरी दाखवले, तुमचे हातपाय तोडून टाकणार. तर हे कुठला नियम आहे? आता तुम्ही डॉक्टर आहात तर तुम्ही ॲनिमल यांचं तुम्ही रेस्क्यू करायला पाहिजे ना तुम्ही.
ज्यावेळेस कुत्रा इकडे तडफडत होता त्यावेळेस डॉक्टर डॉक्टरांनी त्याच्या विलाजासाठी काय प्रयत्न केले का?
नाही, त्यांनी काही इलाजाचा काही प्रयत्न केला नाही. असं काय हे सगळं आम्ही बोलून पण ते करणार नाही, कारण की आम्हाला ते
ज्यावेळेस तुम्ही त्यांना जबाब विचारला त्यावेळेस ते काय बोलले?
ते आम्हाला बोलले की आम्हाला याच्यात इंटरेस्ट नाही आहे, आम्ही आम, आमचं जे काम आहे आम्ही करू, पण तुम्ही प्रशासन आणि जे जनता आहे त्यांचा तरी देखभाल करा कमीत कमी, है ना.
डॉक्टरवरती पोलीस कारवाई झाली पाहिजे का?
हो, झाली पाहिजे. ते काशीगाव.
जर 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 पोलीस कारवाई करायचा वेळ आला तर तुम्ही समोर येणार ना?
हो हो, आम्ही येणार ना, साक्षी आहेत ना आम्ही इथे, आम्ही येणार.
कुत्रा उडवला तुमच्या समोर काल, डॉक्टरला तुम्ही विचारल्यानंतर डॉक्टर काय बोलला?
हा, काल मा मी डॉक्टरला बोलली की हे कुत्रा उडवलाय तर आता याचा काहीतरी इलाज करणार का नाही? तो बोलतो मी कशाला इलाज करणार, तुम्हाला कुत्री पाहिजे ताजं आणून देतो, बोलते पाला तुम्ही कुत्री. मी बोलते इलाज बिलाज करणार नाही, मी इथे पन्नास वर्षापासून राहणारा माणूस आहे, तो पन्नास वर्षापासून राहणार आहे, तर आम्ही तर पूर्ण जन्म गेला आमचा, आमचं गावच आहे.
याच्या अगोदर पण त्यांनी असे कुत्रे वगैरे
हो मारले, पण कोणी काय असं केलं नाही. त्या टायमाला बोललं तर उलटा उलटाच आम्हाला बोलायला लागला तो.
काय बोलला?
तो बोलतोय तू, तू पोलीस केस केलीस तर तुझी पण गाडी बंद होऊन जाईल असं तसं मला बोलायला लागलं. तर माझा काय रस्त्यावर ग- धंदा आहे का माझा? माझ्या दरवाजा सामने आहे धंदा.
म्हणजे तो उलट बोलतो तो.
हा, उ- उलट बोलत होता तो, धमकी द्यायला लागला तो.
काय सांगाल संजयजी, काल तुम्ही या ठिकाणाहून जात असताना तुमच्या समोरच एक प्रकरण घडलं, गर्दी जमा होती, एका कुत्र्याला एका डॉक्टरने या डॉक्टरच्या गाडीने उडवलं असं तुमच्या लक्षामध्ये आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी थांबून ते सर्व प्रकरण पाहिलेलं आहे. काय प्रकरण होतं, काय सांगा?
मी इकडनं जात असताना मी पाहिलं की गाडी उभी होती आणि लोक जमा होते, तर आणि कुत्रा खाली पडलेला होता, गाडीच्या मागे होता. तर तो गाडीवाला डॉक्टर होता. नंतर माझ्या लक्षात आला, तर मी त्याला बोललो, अरे तुम्ही डॉक्टर असून पण तुम्ही जीव वाचवणार आहेत, याचं तुम्ही एकदम कुत्र्याला असंच सोडलंय, त्याला कोणाला बोलवा, फोन करा, काहीच नाही. तर तो उलटा मावशी बोलत होते, त्यांचा धंदा आहे वडापावचा ते, तो उलटा त्यांना धमकी द्यायला लागला, तुम्ही काय जास्त हे केला तर तुमचा एक फोन केला की तुम्हाला तुमचे धंदे उचलून टाकेन, तुमचे पोरं इकडे फिरतात बिरतात त्यांना उडून टाकेन, हातपाय तोडून, असं माझ्या लक्षात आला. तर मी लगेच मला वाटलं की पोलिसांना फोन केला पाहिजे, तर मी लगेच एकशे बारावर फोन केला आणि दोन पोलीस आले आणि त्यांनी नंतर इन्क्वायरी केली. नंतर ते लोक गेले बो आणि गुन्हा नोंद करणार असे बोलले आहेत. तर माझी पण मागणी आहे की अशा आणि दुसरी एक महत्वाची माहिती, तर याच्या अगोदर पण तीन चार कुत्रे त्यांनी उडवलेले आहेत आणि ते मेलेले आहेत. तर हे म्हणजे एवढा मजूर डॉक्टर आहे, तर ते म्हणजे लोकांचा जीव घेणारा डॉक्टर आहे तर जीव देणारा डॉक्टर आहे, हा प्रश्न लोकांच्या समोर उपस्थित करण्यात येतो.
त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे का?
गरजेचं म्हणजे कठोर कारवाई झाली पाहिजे अशा लोकांवर. तर तो कुत्र ते जनावर आहेत, त्यांना तो उडवला, कसं तो मुक्का जनावर तो बोलू नाही शकला, तर इथे बोलणारे माणसं आहेत, तर त्यांचे पण पोरावर तो हातपाय तोडून गाडीने उडून असं बोलतो, म्हणजे किती तो मजूर असेल, मग त्याच्या मागचं कारण काय, आणि तो एवढा म्हणजे डॉक्टर असून एवढा बोलतो, तर त्याचा लायसन पण रद्द झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
काय सांगाल ताई, या ठिकाणी काल जो आहे एक प्रकरण घडला, कुत्रा एका डॉक्टरने उडवला, काय डॉक्टरचं नाव होतं, काय सांगाल?
हा, त्या डॉक्टरांचं नाव डॉक्टर पांचाल आहे आणि ते नेहमीच अं, येताना एवढी फास्ट गाडी आणतात इकडनं. आता हा गाव एरिया आहे, तर येताना त्यांनी थोडा अं, बघायला पाहिजे की गाव एरिया थोडं सावकाश यायला पाहिजे. कधी लहान मुलं खेळतात, कधी कु- अं, मुके जनावर जातात इकडनं, लहान लहान अं, मुलं खेळतात या ठिकाणी, पण ते असं एवढी फास्ट गाडी घेऊन येतात की त्यांना बोललं आपण की ते लोक ते आपल्यावरतीच धमकी धमकीचं अं, हे करत राहतात.
काय वाटतं तुम्हाला याच्यावरती, या डॉक्टरवरती कुत्रा उडवल्यामुळे त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट झाली पाहिजे का?
बोल. या डॉ हा, या डॉक्टरवरती ना नक्कीच पोलीस केस झाली पाहिजे, कारण तो बोलतोय मा- माझं कोण काही वाकडं करू शकत नाही, मी कुत्रे उडवणार, तुमच्या मुलांना सुद्धा उडवणार असं बोलतो तो. तर त्याला असं वाटतंय की प्रशासन काय अं, माझ्यावरती कारवाई करू शकत नाही आणि मी खूप म- म्हणजे बोलतात ना की मी खूप मोठा माणूस आहे असं तो स्वतः विचार करतोय. पण तसं काय नाही, कारण त्यांना त्याला अं, योग्य ती अं, कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं आम्ही तुमच्याकडे विनंती करतोय, कारण तुम्हीच बोलू शकता पुढे, आमचा आवाज तुम्हीच पुढे घेऊन जाऊ शकता.
धन्यवाद.
कुठे गेलं?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. नमस्कार.